करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात आपल्यावरतीच आपण संयम ठेवणं गरजेचं आहे. कारण जेव्हा जेव्हा चांगलं होत असतं तेव्हा तेव्हा आपल्या आयुष्यात वाईट नक्कीच घडत असतं. समर्थ म्हणाले, चांगलं होण्यापूर्वी वाईट का घडतं हे आपण कधी पाहिलंय? स्वतः अनुभवलंय? काहीतरी चांगलं होणार आहे, परंतु त्या अगोदर प्रत्यक्षात संकट येऊन उभी राहिलेली आहेत. मग आयुष्य जगायचं कसं? अहो, एकमेकांना समजून आणि सांभाळून जर आपण घेतलं तर नातं कधीही तुटत नाही. त्याचप्रमाणे नातं केव्हा तुटतात तो? जेव्हा आपण एकमेकांना समजून घेतलं नाही किंवा सांभाळून घेतलं नाही तरच ना. मग तसंच आहे, आपण काय करत आहोत? चांगलं कार्य करण्यासाठी तत्पर आहोत, चांगलं कार्य करण्यासाठी आपण बघा सक्षम आहोत. आणि त्यावेळेलाच वाईट का म्हणून घडत असतं? कारण आपल्या हातून चांगलं काहीतरी होणार आहे म्हणून. विचार करा, कारण ज्या ज्या वेळेला तुमच्या हातून चांगलं कार्य घडेल त्या त्या वेळेला समोरच्या व्यक्तीच्या पोटात दुखायला नक्की लागेल, एवढं निश्चित आहे. समोरच्या व्यक्तीला पाहवणार नाही, बघावणार नाहीये. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आपल्यावरती संयम असणं गरजेचं आहे. म्हणून एकमेकांना सांभाळून घेणं, समजून घेणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपण उपवास करत असतो, उपवास जरी नाही केला तरी चालेल, पण बघा प्रत्यक्षात आलेला राग कोणावरती जेव्हा आपण काढत असतो तेव्हा ते निघणारे जे शब्द आहेत ते वाईट होता कामा नये, वाईट शब्द निघता कामा नये. कारण दुसऱ्यांची नजर बघा आणि दुसऱ्यांचं बघा ऑब्झर्वेशन हे आपल्यावरती असतं.
कारण स्वतःच्या हिमतीमध्ये आपण केलेलं कार्य हे आपणच पाहू शकतो. म्हणून आपण स्वतःहून कार्य करत असताना घाई गडबडीत करू नका. अनुभवातून ते कार्य करत घ्या. आणि समर्थ म्हणाले, कोणताही अनुभव आपल्या प्रचितीचा हिस्सा झाल्यावर जे होतं त्याला ज्ञान म्हणतात ना. आपण सर्वांना ज्ञान द्यायला जातोय, परंतु आपण सुद्धा ज्ञान घेणं तितकंच गरजेचं आहे. आता विचार करा, आपल्या आयुष्यात चांगलं काहीतरी होणार आहे हे आपल्याला माहीत आहे, परंतु जेव्हा आपण प्रवासाला निघालेलो आहोत, 2 दिवसापूर्वी आपण बघा सामान म्हणजे जे आपले कपडे असतील, जे काय आपल्याला खायला न्यायचं असेल ते सर्व आपण बॅगमध्ये पॅक करणार होतो. 2 दिवस आपण त्या सामानाची संपूर्णपणे पॅकिंग करत आहोत आणि ज्या दिवशी निघणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला फोन आला, कोणीतरी आजारी आहे असं सांगितल्यावर बघा प्रत्यक्षात आपला मूड ऑफ झाला. परंतु आपण काय विचार केला, अरे आम्ही प्रवासाला उत्तम प्रकारे निघालेलो आहोत, उद्या आम्ही जाणार आहोत आणि बघा आम्ही सर्व पॅकिंग बिकिंग केलेली आहे, एवढं चांगल्या कार्यासाठी आम्ही जाणार होतो, तरीसुद्धा या कामामध्ये बघा विघ्न आलेलं आहे. म्हणजे काय झालेलं आहे बघा, जे काय होतं ते चांगल्यासाठी होतं, ही सत्य परिस्थिती, परंतु आपण अनुभवली पाहिजे. एकमेकांवर राग काढून उपयोगाचं नाही आहे. कारण बघा, दान घेणाऱ्यानं मिळालेलं दान कधीही विसरू नये. का भाग दिलेला आहे? एखादी व्यक्ती आपल्याला एखादी वस्तू देत असेल तर ती दिलेली वस्तू आपण कधी विसरायची नाही आहे. आणि दान देणाऱ्यानं आपण ते दिलं हे कधी लक्षात ठेवायचं नाही. आपण एखाद्या व्यक्तीला जेव्हा आपण मदत करतो तेव्हा ते लक्षात ठेवायचं नाही, बाबा मी तुला एवढं खायला दिलं होतं, एवढे तुला मी दिले होते. मग शेवटी काय होतं? उपकारच ना. काय लक्षात ठेवावं, काय विसरून जावं हे जेव्हा कळतं ना तेव्हा नातं टिकतं. म्हणून लक्षात ठेवा, समर्थ म्हणाले, जेव्हा असा प्रसंग आपल्या भोवती येत असतो तेव्हा सावध असणं गरजेचं आहे. कारण परिस्थितीची जाणीव असणाऱ्यांना कमी असलेल्या गोष्टीची लाज आणि जास्त मिळालेल्या गोष्टीचा माज हा कधीच बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो ना, आपण विचार करतो परिस्थितीची जाणीव केव्हा आपल्याला समजते? आपल्याकडे काहीतरी पैसे कमी आहेत, आपण प्रवासाला निघालेलो आहोत, एखादी वस्तू आपल्याला विकत घ्यायची आहे, परंतु ती वस्तू विकत घेण्यासाठी आपल्याकडे पैसे नाही आहेत. आता ती गोष्ट आपल्याला मिळवण्यासाठी आपल्याकडे पैसे नाही आहेत, मग आपल्याला काय वाटते? लाज वाटते ना, की मी एवढ्या मोठ्या दुकानामध्ये आलो, मॉलमध्ये आलो, परंतु ती गोष्ट माझ्या लायकीची नाही आहे. समर्थ म्हणाले, आणि जास्त मिळालेल्या गोष्टीचा माज कधीच करायचा नाही आहे. आपल्याकडे जे आहे ना त्यामध्ये समाधानी असणं खूप गरजेचं आहे, कारण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. समर्थ म्हणाले, पहावे आपणासी आपण. आपण बघा प्रत्यक्षपणे लय आपलं आपलं केलं, हे माझं ते माझं सर्व माझं, परंतु तेच शेवटी बघा घेऊन जाणार आहोत का? नाही ना. एखाद्या वेळेला बघा आपण जमीन घेऊन ठेवतो, जागा घेऊन ठेवतो का? आपल्या होणाऱ्या पुढच्या पिढीसाठी आपल्याला नवीन घर बांधता येईल. वा, चांगली गोष्ट आहे, मुलांसाठी मुलींसाठी उत्तम प्रकारे कार्य केलेलं आहे. परंतु मोठे झाल्यावर बघा प्रत्यक्षपणे त्याच मुलांनी त्याच मुलींनी बघा तुम्हाला कधी विचारलं सुद्धा नाही. मग आपण काय विचार केला, अरे एवढं मी चांगलं कार्य केलं परंतु मलासुद्धा आता विचारत नाही आहे. माझी जागा कुठे आहे? आश्रमात, वृद्धाश्रमात जागा करून दिलेली आहे. मग एवढ्या मेहनतीचा एवढ्या कष्टाचा काय उपयोग? समर्थ म्हणाले, खिशात किती आहे हे महत्त्वाचं नाही आहे. समर्थ म्हणाले, आपण किती खुशीत आहोत, किती आनंदात आहोत हे महत्त्वाचं आहे. बरोबर की नाही? कारण अशी श्रीमंती हवी ती न मोजता येणारी आणि मनाला समाधान देणारी असावी. यासाठी आपला देह सकारात्मक असणं गरजेचं आहे. बरोबर की नाही? खिशात हजारो रुपये जरी असतील परंतु चेहऱ्यावर मात्र आनंद नसेल किंवा तुमच्या घरामध्ये बघा समाधान नसेल, मग उपयोगाचं काय? करोडो रुपये पडलेत परंतु घर आनंदित नाही आहे, मग याला महत्त्व नाही आहे. समर्थ म्हणाले, बघा प्रत्यक्षात आपल्या खिशात 5-50 रुपये हो, परंतु घर हे उत्तमाचं आहे, आनंदाचं आहे.
कारण आपल्याला एवढं माहिती आहे, आलो रिकाम्या हाताने, जाणार आहे रिकाम्याच हाताने. परंतु आयुष्य जगत असताना आनंद आणि समाधान कशामध्ये आहे? ठेविले अनंत तैसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, आहे तितुके देवाचे. बरोबर. म्हणजेच जर विचार जर आपण केला, आपली मानसिकता आपण लक्षात घेतली पाहिजे, जाणून घेतली पाहिजे. तुमच्या बाबतीत चांगलं होण्यापूर्वी वाईट घडतं का? एकदा तरी विचार करा. खरंच माझ्या बाबतीत होतं किंवा खरंच माझ्या बाबतीत होत नाही. अत्यंत कठीण प्रसंगात सुद्धा होणारा शेवटचा चमत्कार म्हणजे भगवंत. समर्थ म्हणजे चमत्कारिक हा भागच नाही आहे. सद्गुरू साक्षात परब्रह्म आहे. ज्या ज्या वेळेला प्रत्यक्षात जर जेव्हा भगवंताचं स्मरण करशील तेव्हा नक्कीच साक्षात्कार तुला दिसून येईल ना. आपल्यावर वाईट वेळ केव्हा येते? जेव्हा आपल्या हातून वाईट कर्म, वाईट कार्य घडतात तेव्हाच. म्हणून आयुष्यात एकच व्यक्ती अशी आपल्या जवळ ठेवा जिच्यापासून बघा प्रत्यक्षपणे आपलं मन आणि संपूर्णपणे आपली देह पूर्णपणे रिकामा होईल, मन हलकं होईल. बोलताना सुद्धा बघा प्रत्येक वेळेला आपलं मन हलकं होईल. अशी व्यक्ती जवळ ठेवा. अशी व्यक्ती आता पाहायला मिळत सुद्धा नाही आहे. म्हणून संयम ठेवा. खूप काही वाईट होत असतं, ते सुद्धा चांगलं होण्यापूर्वीच. आणि जेव्हा ते घडून जातं त्यावेळी बघा पूर्णपणे आपण आनंदी राहत असतो, कारण वेळ ती असते. म्हणून मनापासून एखादं कार्य करा, मनापासून खुश होण्याचा प्रयत्न करा. आणि मनापासून जर खुश राहायचं असेल तर सोबत आवडती व्यक्तीच असणं गरजेचं नाही, तर आयुष्यभर त्या चेहऱ्यावर खोटं हसू घेऊन फिरावं लागतं. बरोबर की नाही? म्हणजे कधी कोणाच्या बघा मनाशी भावनांशी अजिबात खेळू नका, कारण बाहेरील जखम भरू शकते हो, परंतु मनातली जखम भरता भरता भरत नाही आहे.
म्हणून कधी कोणाच्या मनाशी भावनांशी खेळू नका. जसे आपण जीवन जगत आहोत त्याचप्रमाणे जगा. एकच गोष्ट साध्य होते, ते म्हणजे आपल्याला असणारी चिंता, टेन्शन, ते दूर करायचं आहे. मी हे करू शकत नाही असं कधी म्हणू नका, कारण अशक्य वाटणारी गोष्टसुद्धा आपल्या हातून शक्य होत असतं. त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं. जर तू प्रयत्नच केले नाही तर यश मिळेल का हो? नाही ना. मग चांगलं होण्यापूर्वी वाईट का घडतं, का आडवं येतं? समर्थ म्हणाले, आपण बघा प्रत्यक्षपणे अभ्यास केलेला आहे, वर्षभर अभ्यास केलेला आहे आणि आता बघा उद्या परवापासून आपली बोर्डाची परीक्षा असेल, पेपर असतील. आपण मेहनत केलेली आहे, रात्रंदिवस अभ्यास केलेला आहे, परंतु त्या पेपराच्या आदल्या दिवशी आपल्याला बघा ताप आलेला आहे, आपला देह आजारी पडलेला आहे. मग आपण काय विचार करणार, अरे एवढं मी अभ्यास केलेला आहे, उद्या माझा पेपर आहे आणि आदल्या दिवशी मला ताप, मग असं का घडलं? समर्थ म्हणाले, तुझ्या हातून चांगलं काहीतरी होणार आहे, यासाठी ही वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या वाईट परिस्थितीला बघा संपूर्णपणे त्या वाईट परिस्थितीवर मात करून तुला तुझ्या परीक्षेला जाणं गरजेचंच आहे. ही खरी तुझ्या देहाची परीक्षा आहे, समर्थ म्हणाले. आणि या परीक्षेला तुला जर सामोरं जाता आलं तर समोरची परीक्षा जी आहे ती तुला नक्कीच बघा यशस्वी होणं साहजिकच आहे. आणि जर तुझा देह इथेच जर डळमळीत झाला, आत्मविश्वास गमावून बसलास तर पुढच्या परीक्षेत बघा शेवटी नापास झाल्याशिवाय उपयोग नाही ना. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्या देहामध्ये संयम असणं गरजेचं आहे, कारण आपल्या आयुष्यात चांगली गोष्ट होणारच आहे, त्यासाठी संयम असणं गरजेचं आहे. आणि चांगल्या गोष्ट होण्यापूर्वी जर वाईट कार्य जर बघा प्रत्यक्षपणे दिसून आलं, थांबलं पाहिजे. जे जे मनास घ्यावे, का सांगितलं, मन हा इंद्रियाचा राजा आहे. मनाला चंचल कधी ठेवायचं नाही. चांगलं होण्यापूर्वी वाईट येत असेल नक्कीच स्मरण ठेवा, आहे तितके देवाचे. जय जय रघुवीर समर्थ.